तर या बसला आज रोजी 29 वर्ष पूर्ण झालेलं आहे. चिखली ते मुंबई चालणाऱ्या या रोडपैकी गाड्यांपैकी सर्वात टॉपची आणि एकमेव गाडी सध्या असेल तर ती चिखली मुंबई आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सध्या आपण आलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील चिखली बस स्टँडवर. इथूनच आपल्या प्रवासाला सुरुवात होणार आहे चिखली ते मुंबई. याआधी आपण जो प्रवास केला होता तो 2 वर्षापूर्वी, 2-2.5 वर्षापूर्वी. पण ते जुने दिवस आठवले, परत असं वाटायला लागलं की परत एकदा आपण जुन्या आठवणींना उजाळा देऊया. तुम्ही जर माझे जुने ब्लॉग पाहिले असेल तर तुम्हाला माहीत असेल या गाडीचा रूट कसा असणार आहे. जर तुम्ही नवीन असाल तर परत एकदा आपला चिखली मुंबई हा प्रवास होतोय आणि या प्रवासाचा जो अंतर असणार आहे जवळपास 500 किलोमीटरचा हा प्रवास आहे, रात्राणी प्रवास. सध्या ही जी गाडी आहे ना ती बुकिंगला आहे आणि फुल बुकिंग झालेले आहे. या गाडीमध्ये एक पण सीट अवेलेबल नाही. विचार करू शकता किती पॉप्युलर गाडी आहे आणि कंटिन्युअसली बिझी असते ही गाडी या रोडवर. या गाडीचा इतिहास बघायचा झाला तर ते आपल्या सरांकडूनच माहिती करून घेऊया. वाहतूक नियंत्रक आता ते संपूर्ण हिस्ट्री वगैरे सांगतील गाडीविषयी वगैरे, ते गाडी पूर्वी कशी चालायची, किती वर्षापासून त्या गाडीची सेवा चालू आहे, इतर काही माहिती.
नमस्कार, मी सागर पृथ्वीराज परदेशी, वाहतूक नियंत्रक, चिखली आगार. आपण बघत आहात की ही चिखली ते मुंबई जी बस आहे तर या बसला आज रोजी 29 वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि या 29 वर्षामध्ये ही जी बस आहे ती ही पहिल्या दिवसापासून तर आजच्या दिवसापर्यंत संपूर्ण जशी पूर्णपणे पॅक चालते तशी चालत आहे. आजपणे या बसचे पूर्ण 100% रिझर्वेशन झालेले आहे. या 29 वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी या गाडीने प्रवास केलेला आहे, विद्यार्थी असेल, व्यावसायिक असेल, नोकरदार वर्ग असेल, तर ते त्यांनी अतिशय त्यांच्या तरुण वयापासून तर आजच्या वयापर्यंत प्रवास केला आणि या प्रवासाच्या माध्यमातून कोणी मोठे व्यावसायिक झाले, ग्रामीण भागातले राहणारे होते, कोणी मोठे नोकरदार झाले, कोणी मोठमोठे झालेले आहेत. तरी सर्वांनी या गाडीवर आजही त्यांचा असा विश्वास आहे की त्यांचे मोठमोठे व्यवसाय असून, मोठमोठे चांगले चांगले कुठले नोकरी असून, त्यांच्याकडे ब्रँडेड गाड्या असूनसुद्धा ते आपल्या या चिखली मुंबई या बसला अजूनसुद्धा विसरलेले नाही. आणि क्वचित 6 महिन्यातून एकदा का असो ना, हे सर्वजण एकदा तरी आपल्या चिखली मुंबई गाडीने नेहमी प्रवास करत असतात. म्हणूनही आज 29 वर्ष पूर्ण होऊनही महाराष्ट्रातील चिखली ते मुंबई चालणाऱ्या या रोडपैकी गाड्यांपैकी सर्वात टॉपची आणि एकमेव गाडी सध्या असेल तर ती चिखली मुंबई आहे. तरी सर्वांचा हा विश्वास आणि सर्वात अटूट विश्वास असल्यामुळे आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहे आणि आमचा चिखली आगार या बसच्या माध्यमातून यापुढे बरीचशी अशी सेवा देईल. नमस्कार.
आणि गाडी आता फलाटला लागलेली आहे. गर्दी बघा सुरुवातीला, बापरे खतरनाक गर्दी आहे.
आणि मुंबई जाण्यासाठी जी आपली बस लागते ना फलाट क्रमांक 3ला. तर आपले काय इथं विदर्भ ST प्रेमी मित्र भेटायला आलेले आहेत, तर त्यांची छोटीशी ओळख तुम्हाला करून देतो.
माझं नाव सौरभ किशोर कापसे. इंस्टाग्राम पेज आहे. पेजच्या माध्यमातून आम्ही कष्टकरी ST कर्मचारी यांचे व्हिडिओ अपलोड करतो. त्यांची मेहनत, त्यांचे कष्ट जे काही असतात ते आम्ही आमच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो.
नमस्कार, माझं नाव वैभव भुसारी, राहणार देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. मी एक ST प्रेमी आहे. STच्या माध्यमातून जी प्रवाशांची सेवा होते त्याच्यामध्ये ST प्रेमीमार्फत जे काही चांगलं काम करता येईल ते काम करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
तर आपल्या गाडीचा जो मार्ग असणार आहे चिखली, बुलढाणा, अजिंठा, चाळीसगाव, मालेगाव, नाशिक आणि मुंबई सेंट्रल. ज्या गाडीने आपण प्रवास करणार आहे MH 14 MH सिरीजची गाडी 4854. या गाडीने आपण प्रवास करणार आहे मुंबईपर्यंत. ब्रँडिंग बघा, आम्ही चिखलीकर. जे कोणी चिखलीकर असतील त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये टाका आम्ही चिखलीकर. तर मंडळी आपली गाडी रवाना होते चिखलीवरून 4:15 वाजता. 15 मिनटं गाडी बुकिंग वगैरे चेक केले जाते, त्याच्यानंतर गाडी आपली रवाना केली जाते चिखलीवरून. आता गाडी आपली चिखलीवरून हलते, तर चला भेटू परत. फायनल मंडळी आपण आता चिखलीवरून रवाना झालेलो आहे मुंबईसाठी. तर अशी काहीशी बस सजवलेली आहे जायच्या टायमिंगला वगैरे मस्तपैकी. आणि हे चिखली शहर, गाडीमध्ये प्रवासी पाहू शकता तुम्ही, गाडी एकदम फुल पॅक भरलेली आहे. 2 वर्षापूर्वी जो ब्लॉग केला होता ना तो थोडासा युनिक ब्लॉग होता, MG बॉडीचा आपण ब्लॉग केला होता मुंबईपर्यंत. तर चला मंडळी मस्तपैकी या रात्राने प्रवासाला सुरुवात करूया. बघूया आजचा हा प्रवास शेवटपर्यंत कसा होते. चला तर मग. चिखलीला या चादरी आहेत ना किलो किलोनं मिळतात असं दादा म्हणतात, मलाही माहीत नव्हतं इथल्या, है ना.
200 रुपये. चला, हा 200 रुपये किलो आहे.
200 रुपये किलोनं ब्लँकेट मिळतात.
राजघराणा कापड केंद्रामध्ये.
थंडीच्या महिन्यात जर तुम्ही ब्लँकेट घ्यायचा प्लॅन करत असाल ना, नक्की बघा एकदा ट्राय करून. चिखलीतनं स्वस्त मिळतात किलो किलोनं, 200 रुपये किलोनं. चिखलीपासून 25 किलोमीटर अंतर गाठत आपण पोहोचलेलो आहे जिल्ह्याच्या ठिकाणी, जिल्हा बुलढाणा. बुलढाणा बस स्टँडला आपली जी बस थांबली आहे ती फलाट क्रमांक 4. आणि गाडीला गर्दी बघा तुम्ही, बुकिंगवाले फुल पॅक आहेत. आणि गाडीला बघा तुम्ही, आता इथून पुढे जे प्रवासी बसतील ते पूर्ण स्टँडिंगचे प्रवासी पाहू शकता. खतरनाक गर्दी आहे. बुलढाणा जिल्ह्यात सगळ्यात एक फेमस यात्रा भरते. तुम्हाला तर ती यात्रा दाखवलेली आहे जालनावरून सैलानी यात्रा. खतरनाक गर्दी राव, का आता बोलायचं.
तर मंडळी, आपल्याला बुलढाण्यामध्ये ST प्रेमी मित्र भेटलेले आहेत, विदर्भातले ST प्रेमी. तर आपल्याला हे भाऊ भेटलेले आहेत. तर दादा, आपलं नाव सांगा.
सुमित कुमार समाधान हेलोडे. मी प्रॉपर बुलढाण्यातलाच आहे.
वाटतात आपले व्हिडिओ पण बघता म्हणजे.
व्हिडिओ मला 100%, 101% मला खूप छान वाटले.
हां हां,
आणि त्यातल्या त्यात तुमचे 2-3 आहेच व्हिडिओमध्ये, मुंबईमधले सर्व इकडचे तिकडचे.
या दादांची पण थोडीशी ओळख सांगूया, कारण गेल्या वेळेस आम्ही आलो होतो ना, तो नुसता फोटो काढला होता. तर या दादांची तुम्हाला ओळख करून देतो.
मी विशाल रिंडे, इकडं पार्सल ऑफिसला जॉब करतो. हो, मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात, मस्त व्हिडिओ राहता. हां.
धन्यवाद धन्यवाद. चला मंडळी, गाडी आता फुल पॅक गचागच भरलेली आहे, एंट्री मारायला चान्स नाहीये. हाय शपथ, उगाच उतरलं वाटायला लागले. गेल्या वेळेस एवढा एक्सपिरियन्स आला नव्हता, पण यावेळेस खतरनाक एक्सपिरियन्स. गाडी बघा काय भरली, बापरे, कसं बसं इथपर्यंत दरवाजापर्यंत पोहोचलोय. आणि बाय मला तर टेन्शन आलंय जाम की कसं सीट पर्यंत बसायचं. माझा असा पहिलाच अनुभव असतो, ते मी आता एक्सपिरियन्स करतोय. खतरनाक लेवल. गाडी बघा, ड्रायव्हर दादा सांगतायत समजून की गाडी फुल पॅक. ड्रायव्हर दादा समजून सांगतायत, पण प्रवासी ऐकायला तयार नाही, कारण लोकलचे प्रवासी आहेत. आता गाडी माहीत नाही कधी आहे, लास्टची गाडी 4लाच गेली आणि त्याच्या पुढं तुम्हाला पुढं गाडी किती वाजता आहे? 7:30. इथून 7:30. बापरे, इथून 7:30ला बस आहे त्यांना. आत्ताशी किती वाजले? 5, 5:30 वाजले. त्यांना लोकलची बस लागायची 7:30चा टायमिंग आहे. गर्दी तर होणारच. विचार करा तुम्ही, या रोडवर जे कंडक्टर दादा असतील ना त्यांना भयान ताप आहे, कारण एवढं मॅनेज करणं एवढी सोपी गोष्ट नाही. बस ऑलरेडी फुल पॅक आहे बुकिंगमध्ये, तरी पण प्रवासी चढले स्टँडिंगमध्ये. प्रवासी ऐकायला तयार नाहीत, ड्रायव्हर दादा म्हणतायत उतरा खाली, कारण एवढी लांब पल्ल्याची बस आहे, टायमिंग पण कव्हर केला पाहिजे. मला वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल, कारण SHOBHRAJ Shinde हा गेल्या वेळेस जो आपण ब्लॉग बनवला होता 2 वर्षापूर्वी, तर एवढा काही तगडा अनुभव नव्हता गर्दीविषयी, पण बुलढाण्याला यावेळेस सेकंड टाइम खतरनाक एक्सपिरियन्स. अजून एक स्लीपर बस चालली आहे, जळगाव जामोद संभाजीनगर. जळगाव जामोदसाठी अजून एक बस धावते, सगळ्यात लांब पल्ल्याची बस, पुणेवरून जळगाव जामोद. माझा प्लॅन होता जळगाव जामोदवरून पुणे करायचा, पण त्या बसचा जो टायमिंग आहे 8च्या आसपास ती लागते बस. चला, सैलानी यात्रेबद्दल बोलायचं झालं तर एक आपण ब्लॉग तयार केलेला आहे, जालना ते सैलानी, त्याची यात्रा कशा प्रकारे असते, कशी या यात्रा भरते, संपूर्ण दर्शन माहिती तुम्हाला दिलेली आहे त्याच्यामध्ये, तर तुम्ही ते जाऊन व्हिडिओ बघू शकता, जालना ते सैलानी. बुलढाणानंतर बोर्डावर दिल्याप्रमाणे आपला जो पुढचा स्टॉप येतोय तो अजिंठा, बुलढाणापासून 50 किलोमीटर अंतरावर. त्याआधी आपल्याला कोणते
देऊळघाट.
देऊळघाट,
देऊळघाट, मढफाटा, जाईचा देव, धावडा, शिवना.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तुम्ही बोलले तर चालते का विषय. त्याआधी आपल्याला जे स्टॉप लागणार आहे
देऊळघाट, जाईचा देव, मढफाटा, जाईचा देव, धावडा, शिवना, अजिंठा.
अजिंठा, हे लोकल स्टॉप कव्हर करत आपण पोहोचणार आहोत अजिंठा.
हा.
तर मंडळी आत्ता गाडी आपली अजिंठामध्ये आलेली आहे आणि अजिंठामध्ये बरोबर या ठिकाणी 6 वाजून 25 मिनिटं झालेत आणि अजिंठामध्ये तिकीट चेकिंगचं काम चालू होते. DCवाले आले होते, म्हणून म्हणतो प्रवास करताना तिकिटे वगैरे सांभाळून ठेवा. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी तुम्हाला बऱ्याच समस्या देऊ शकतात. तर आता इथून पुढे आपली जी गाडी जेवणासाठी थांबणार आहे पुढे, ती अजिंठाच्या पुढे. आता बघूया कुठे गाडी आपली जेवणासाठी थांबते, की 2 वर्षाखाली आपण जिथे थांबलो होतो तो थांबा आहे की दुसरा थांबा आहे, तो आपण बघूया. तर मंडळी आपली गाडी अजिंठानंतर जेवणासाठी थांबलेले आहे न्यू हॉटेल KP park. तर बरोबर या ठिकाणी जी बस पोहोचलेली आहे 6:45 वाजता. तर आता इथून आपली गाडी जाणार पाहूर पाचोरा. इथून पाचोराचं अंतर बघायचं झालं तर जवळपास 50 किलोमीटर. पुढे जर आपल्याला भयानक गर्दी लागली तर शूट करणं थोडंसं मुश्किल होईल, तर थोडंसं सांभाळून घ्या. जास्त काही तुम्हाला प्रवास दाखवता येणार नाही जर गर्दी जास्त असेल तर या रोडवर बाय चान्स. गेल्या वेळेस MG body होते म्हणून ते खिडकीतनं सोपं जात होतं, तर ही गाडी MG तर नाही, केबिन तर बघितली असेल या गाडीची, शूट करणं थोडंसं मुश्किल जात आहे. आणि माझ्या पाठीमागं रोड बघू शकता, हा जो रोड आहे तो छत्रपती संभाजीनगर अजिंठा जातो तो थेट जळगावला. चिखली आगाराच्या नाशिक जाणारा टोटल 2 लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत, एक तर चिखली मुंबई आणि दुसरी म्हणजे नाशिक. दोन्हीचा मार्ग वेगळा आहे आणि दोन्हीचा टायमिंग सुद्धा वेगळा आहे. एक दिवसाची गाडी असते, दुसरी म्हणजे रात्राने असते. आणि दोन्ही पण ब्लॉक तुम्हाला दाखवलेले आहेत, तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या. नाशिक चिखली, चिखली मुंबई असे 2 प्रवास केलेले आहेत.
चिखलीपासून जवळपास 140 किलोमीटर अंतर गाठत आपली बस 4.5 तासांमध्ये पाचोरा बसस्टँडला पोहोचलेली आहे. बरोबर या ठिकाणी 8 वाजून 33 मिनिटं झालेले आहेत आणि या ठिकाणी आपली बस उभी आहे. आणि बसमध्ये अक्षरशः फुल पॅकेज स्टँडिंगचे प्रवासी दिसत असतील तुम्हाला. आणि पाचोरा बसस्टँडचा 8:30 वाजताचा परिसर बघा. पाचोऱ्यातनं जर तुम्हाला मुंबई गाडी पकडायची असेल ना, या गाडीशिवाय तुम्हाला मार्ग नाही, कारण तिकडून येणारी मुंबईसाठी एकच गाडी आहे. आता इथून आपली गाडी जाणार चाळीसगाव आणि मालेगाव. इथून चाळीसगावचं अंतर बघायचं झालं तर 50 किलोमीटर आणि चाळीसगाववरून मालेगावचं अंतर बघायचं झालं तर जवळपास 50 किलोमीटर. म्हणजे पाचोऱ्यावरून आपल्याला मालेगाव जाण्यासाठी 100 किलोमीटरचं अंतर कव्हर करावं लागणार आहे.
हे लोणावळा गाड्या चालते औरंगाबाद नाशिक 4 रुपयाला लय जायचं डायरेक्ट माल.
9:41ला बरोबर आपली बस चाळीसगाव बसस्टँडला पोहोचलेली आहे. आणि चाळीसगाव बसस्टँड एकदम खाली खाली आहे. तुम्ही बघा या टायमिंगला चाळीसगाव बस स्टँड जवळपास रात्रीचे 10 वाजत आलेत. चाळीसगाव बस स्टँडला एवढी काही गर्दी नाही आणि पब्लिक पण नाही. चाळीसगाव अहमदपूर हे लातूर आहे पिल्लू. <laughs> थंडीचं जर बोलाल ना, थंडी एवढी काही विशेष नाही. आता इथून अजून 50 किलोमीटर अंतरावर मालेगाव आहे. दरवाजा कसा काय उघडला? इतक्या गावात लोक कुठून घुसतील याचा काय भरोसा नाही गड्या. दरवाजा ओपनच आहे भाई. म्हणजे काय सांगू तुम्हाला, तुम्ही जर या रोडवरनं जर प्रवास करत असाल ना, तुम्हाला झोपच लागणार नाही. एकदम म्हणजे गोंधळ म्हणू शकतो आपण, तसा गोंधळ आहे. जर तुम्ही पुढं बसून प्रवास करत असाल, मागं बसून तुम्ही आरामशीर प्रवास करू शकताय, पण पुढं बसून काय डिस्टर्ब होणार म्हणजे होणार, कारण गर्दी काय थांबायचं नावच घेत नाही. पुढून शूट करायचा थोडासा प्रॉब्लेम आहे, कारण काय बोलणार आता, कारण खूप पॉईंट आपले मिस झालेले आहेत. रोड, भडगावचं बस स्टँड गेलेले, अजून डायरेक्ट आपण मेन मेन स्टॉप घेतो, हे लय महत्त्वाचं आहे.
मोबाईल होता ना बेटा तुझ्याकडं? कुठे आहे मोबाईल? तुझ्याकडे आहे ना मम्मी मोबाईल?
नाही.
आई जवळ आहे म्हणे.
नाही ना, त्या नाही का वाटे का आता बॅग मध्ये बेटा, बॅग मध्ये वाटे ना पाहिलं त्या बॅग मध्ये ठेवलाय ना तुला फोन आलता ना आता.
तर मंडळी इष्टीतनं जसं उतरलो ना, शूट तर केला पण माईक दुसऱ्याच खिशात होता. <laughs> काय बोलावं आता, परत रिटेक. तर मंडळी आत्ता बरोबर आपली गाडी चाळीसगाव नंतर या ठिकाणी पोहोचलेली आहे चहा पाण्यासाठी 10:15 वाजता. चहा पाण्याला कुठे थांबले बघा. आणि मी बऱ्याच दिवसापासून एक पोस्ट बघितली होती, त्या पोस्टवर सेम हेच दुकान होतं, गोलू फेटेवाला मसाला मावा दूध सेंटर, खूप फेमस आहे. त्याला तुम्हाला थोडीशी इंट्रोडक्शन करून देतो मी. गोलू फेटेवाला म्हणजे इथं काय काय त्यांच्याकडे फेमस मिळतं ना ते सांगतो तुम्हाला.
माझं नाव गोलू भावसार फेटेवाले आहे आणि आपला मूळ व्यवसाय हा दुधाचा, चहाचा असतो. आपल्याकडे मसाला मावा दूध हे असतं. आणि आता तुम्ही बसमध्ये आलेले, तुम्ही क्वालिटी बघितली असेल आणि ते आपलं काम नसतं क्वालिटी आणि क्वांटिटी. लोकांना माहिती 6 वर्षापासून क्वालिटी काय आणि क्वांटिटी काय आहे, त्याच्यामुळे लोक आपल्याकडे येत राहतात आणि आपला जो स्वाद असतो दुधाचा किंवा चहाचा ते लोक घेत राहतात. आणि आपला चहा पिल्यावर इथून तुम्ही 30 किलोमीटर जा किंवा 35 किलोमीटर जा, आपला चहा तुमच्या जिभेवर रंगत राहील, एवढी गॅरंटी आपण देतो. 6 वर्षापासून 7 वर्षापासून आपण हा धंदा करतोय आणि लोकांची मनं आपण जिंकलेले आहेत. त्याच्यामुळे लोक कमीत कमी 7 किलोमीटर 8 किलोमीटर मांदुर्ण्याहून, आपलं उपखेडहून, साकूरहून, देवगटहून, पिलुकोडहून, सगळे टाकळीहून सगळे लोक आपल्याकडे दूध पिण्यासाठी आवर्जून येतात. तुम्हाला जर कधी गोलू पेटेवाले या शॉपवर जर यायचं असेल किंवा दुधाचा स्वाद घ्यायचा असेल, चहा प्यायची असेल तर आपलं दुकान हे सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 4 वाजेपर्यंत, सकाळी 4 वाजेपर्यंत आपलं दुकान चालतं. तुम्हाला यायचं राहिलं तर चाळीसगाव मालेगाव रोड आहे आणि त्या चाळीसगाव मालेगावच्या मधोमध एक उपखेड फाटा आहे आणि मागं जातो तो मांदुर्णे फाटा आहे. इथं मी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही दूध इथं घेऊ शकतात. धन्यवाद.
मावा दूध दिलेला बघू टेस्ट कशी आहे, पहिल्यांदाच घेतो गरमागरम, काहीतरी वेगळी टेस्ट. जे आपण मसाला दूध वगैरे पितो ना त्या दूधपेक्षा ही दूध काहीतरी थोडंसं वेगळं आहे. थंडीच्या दिवसात गरमागरम दूध प्यायची तर भाई मजा काय ओरत, मस्त मस्त. हा माईक लावलाय. गाडीत गर्दी बघा तुम्ही, आणि गर्दीशिवाय तुम्हाला काहीच पाहायला भेटणार नाही. आता या फाट्यावरून 35 किलोमीटर अंतर गाठूया आणि भुजिया मालेगाव.
काय 15-20 मिनिटांनी पॅसेंजर भेटले असते आपल्याला. गावातून गाडी नाही भेटली, ती गाडी पंक्चर झाली होती. बस आपण 5 वर आलो तरी सुद्धा बस नाही आली.
नाही नाही, डायरेक्ट गाडी आहे. हा हा. हो का? हो का पूजा?
हो.
आहे तुझा धंदा थंड जायचा तुला जायचा होता.
नाही, देवस्थान वगैरे जाऊन आम्ही अजून इथे गेलेलो नाही जेजुरीला, पुण्याला, मुंबई म्हणा, नाशिक म्हणा, पुणे म्हणा, वेगवेगळ्या ठिकाणचे.
नाही ना, नाही.
एक गाडी त्याला साईडने जाईल, ते एक गाडी साईडने जाईल. फक्त आता आहे थोडं आपण मागं आलोय थोडस, हे जोपर्यंत थोडं मी सेटल झाली बरोबर करून घेते. लागून गेला घराचा हप्ता फेड म्हणे.
गाडी तुमको खडे रहना पड़े.
तर मंडळी 12 वाजून 45 मिनिटांनी आपली बस पिंपळगाव बसवंतमध्ये पोहोचलेली आहे आणि या ठिकाणी आपल्या गाडीचे क्रू चेंज झालेले आहेत. आणि या रोडवर जे पिंपळगाव आग्र्याचे क्रू असतात ना, इथून गाडी नेणार ते थेट मुंबईपर्यंत. आता चिखलीवाले गाडी घेऊन येतात ते पिंपळगाव बसवंतपर्यंत. म्हणजे आत्तापर्यंत निम्मा रूट आपला कंप्लीट झालेला आहे. आता इथून पुढे जो रूट आपल्याला कंप्लीट करायचा तो निम्मा रूट. चिखली आग्र्याचे जे क्रू आहेत त्यांची ओळख तुम्हाला करून देतो, ज्यांनी इथपर्यंत गाडी आणली. आता त्यांचा इथं मुक्काम आहे. तर दादांची छोटीशी ओळख. दादा नाव?
<clears throat> माझं नाव सुशील संजय नागरे, चालक वाहक.
अच्छा, किती वर्षापासून आपण सेवा करतोय?
4 वर्षापासून. माहिती आहे का, आम्ही कंटिन्यू चिखली मुंबई गाडी <clears throat> continue चालवत असतो.
हां, आणि या रोडवरचा एक्सपिरियन्स तर मी बघितलाय, मगाशी बिबट्या वगैरे दिसला होता वाटतं.
हा रूट आमचा फिक्स असतो. हो, बिबट्या दिसला. <chuckles>
हां, तर मंडळी बिबट्याचा खूप सुळसुळाट आहे. तर माझं शूटिंग जर काढलं असतं ना, विश्वास बसला असता. दादा आपले नाव?
MM Jadhav, Chikhli आगार.
अच्छा, किती वर्षापासून आपण सेवेमध्ये?
4 वर्ष आले आता.
बरं मला सांगा, तुम्ही एवढ्या गर्दीतनं पुसदला म्हणजे चिखलीवरून मुंबईसाठी येता, म्हणजे एवढ्या गर्दीतनं कसं स्ट्रगल करता?
हां, आता रोजची सवय झाली आता, आम्हाला काही वाटत नाही त्या गोष्टीचा आता.
हां, बरोबर आहे.
अनुभव आहे आता आमचा, अनुभव आहे तो प्रत्येक जणाच्या आपापले अलग अलग घरून आलेले निघलेले लोक असतात. कोणी कोणत्या रागात असतं, काय असतं, प्रत्येकाशी वाद घालू शकत नाही आपण.
बरोबर.
संजयाने वागलं पाहिजे. संजयाने वागल्यावरच सगळं काही ठीक होतं. आपला मूड फ्रेश राहतो. आपण कोणाशी वाद केला आपला मूड खराब होतो, समोरच्याचा खराब होतो.
बरोबर बरोबर
त्यासाठी आपण चांगलं राहणे, सौजन्य राहणे, तेच आपण एक मनात ठेवून घरून निघतो आम्ही आणि आपली ड्युटी सुरक्षित कशी होईल याचा सगळ्यात मेन म्हणजे विचार असतो.
बरोबर. चला आता परत भेटू आपण चिखलीला कधी आलो तर. आता पिंपळगाव बसवंतपर्यंत मुंबई सेंट्रलचं जे अंतर दाखवत आहेत जवळपास 200 किलोमीटर. तर आता आपल्याला इथून 200 किलोमीटरचं अंतर गाठायचं आहे आणि पोचायचं आहे मुंबई. आणि थोडंसं मला ना या वातावरणात रात्रीचा थोडंसं कणकणी जाणवायला लागली. काय विषय संपला, काय विषय नाही, आता घरी थांबावं लागतंय काही दिवस. कणकणी मला ह्याच्या आधी 4-5 वेळा आली होती मध्ये, माहीत नाही काय विषय, पण जर विषय सिरियस घेता थोडंसं मला सिरियस वाटायला लागलं काही गोष्टी. माझ्याकडे गोळी वगैरे आहे, आता गोळी वगैरे खातो, राहिले ठीक, नाही तर मग काही दिवस बंदच करावं लागेल. लय खतरनाक कंडिशन आहे, वातावरण संपला.
हे जर नाईट आउट केली असती 12-1 वाजायला गेला असता, संध्याकाळी पोहोचला असता. अध्यक्ष आहे ते जळगाव संघटनेचा अध्यक्ष आहे. हा कंपनी.
पिंपळगाव बसस्टँडवरून आता आपण पोहोचलेलो आहे मेळा बसस्टँड नाशिक. या ठिकाणी बरोबर 1 वाजून 26 मिनटं झालेले आहेत आणि बोर्डावर दिल्याप्रमाणे जेवढे पण रूट आपले कंप्लीट झालेले आहेत, चिखली, बुलढाणा, अजिंठा, चाळीसगाव, मालेगाव, नाशिक आणि आता फायनल स्टॉप राहिला आहे तो मुंबई सेंट्रल. आता इथून आपली बस जाणार महामार्ग बस स्टँड, त्याच्यानंतर डायरेक्ट मुंबई सेंट्रल घेऊया, कारण तब्येतीचा परिणाम होतोय राव. मी सिरियस एवढं घेतलो पण कारण तुम्हाला तर माहिती आहे गेल्या महिन्यात आपला किती खर्च गेला. ह्या महिन्यात मला काय तसं करायचं नाही. वाटलं तर आपण थंडीचा महिना स्किप करूया, त्याच्यानंतर उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आपण चालू करूया असं वाटायला लागले मला, कारण 4-5 वेळा होणं म्हणजे एक सोपी गोष्ट नाही ना का. नाशिकपासून मुंबई सेंट्रलचं जे अंतर दाखवतं 186 किलोमीटर, म्हणजे जवळपास 200 किलोमीटरचा हा प्रवास आहे. बघूया आता डायरेक्ट आपण मुंबई सेंट्रल घेऊया. माझी काही कॅपॅसिटी वगैरे राहिली ना, थोडीशी कणकणी आली आहे, कारण गेल्याच महिन्यात हॉस्पिटलमध्ये भरती झालो होतं. मला तो प्रॉब्लेम नको आहे, कारण हेल्थ is important. त्यामुळं आपण व्हिडिओ काय आज ना उद्या कधीही बनत राहील. ज्यावेळेस 3.5 शक्तीपीठ गेलो होतं तेव्हापासूनच जरा तिथून पुढं माझी उलटी दिशा फिरायला लागली, पण असो बघूया पुढं काय होतंय. तर आता इथून आपली बस निघते नाशिक मेळा बस स्टँडवरून. आता जाणार इथून पुढच्या बस स्टॉपला महामार्ग बस स्टॉप. कारण जास्त आजारी पडण्याची कारणं पण सीझन वाईज असतात, पावसाळा आणि हिवाळा. पण माझ्यासोबत अशी कधी गोष्ट घडली नाही. 3 वर्ष झालं मी या क्षेत्रात काम करतोय. आता गोळी खाल्ली पण 24 तास त्याचा कालावधी असतोय, तेवढं पुरतं बरं वाटतं आणि परत कणकणी चालू होते. बापरे.
तर मंडळी आपल्याकडे 5-10 मिनिटं इथे हॉटेलवर थांबलेले वॉशरूमसाठी आणि चहा पाण्याला. आता कुठं बरं वाटायला लागलं, त्यामुळे आपण आता इथून प्रवास कंटिन्यू करूया. थोडासा आपण रात्रीचा प्रवास टाळूया, जो काही आपला प्रवास असेल तो दिवसा. आणि तुम्ही विचार करत असाल की झोप मारून हा प्रवास करतोय, तसं नाही, झोप ऑलरेडी मी घेतलेली आहे. आता या लोकेशनवरून मुंबईचं जे अंतर आहे ना टोटल 110 किलोमीटर पोहोचण्यासाठी आपल्याला मला वाटते पहाटेच्या 6च्या आसपास आपली गाडी पोहोचून जाईल मुंबईला.
गाडी राहिली इथं लावायचं.
फायनली मंडळी आपला रोड कंप्लीट झालेला आहे चिखली ते मुंबई. आत्ता गाडी आपली मुंबईला पोहोचलेली आहे. जवळपास या जर्नीसाठी आपल्याला वेळ लागलेला आहे 14.5 तासांचा. आता गाडी इथं मुक्कामी थांबते आपली. तर मंडळी या रोडवर टोटल किती जिल्हे आले आता हे तुमच्याकडून कमेंट येऊ द्या. या गाडीची जी सेवा आहे ती 29 वर्षापासून चालू आहे. या गाडीला पुढच्या वर्षी 30 वर्ष कंप्लीट होईल या मार्गावर सेवा देऊन. तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग चिखली मुंबई नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला मंडळी हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि व्हिडिओ नवीन अशा मोठ्या लॉंग रोडवर तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.
Fearless.